नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण गणेश जयंती स्पेशल खूप सुंदर रांगोळी काढणार आहोत. बघू शकाल आता 3 ते 1 टिपक्यांची रांगोळी आहे. गणपतीच्या रांगोळी काढणार आहोत. खूप सुंदर सुरेख दिसणारी नजर लागण्यासारखं रांगोळी आहे. नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. देवासमोर काढायला खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. चला आता सुरुवात करूया 3 ते 1 टिपक्यांच्या रांगोळी. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. खूप सुंदर आहे रांगोळी, नक्की काढून बघा.
बघू शकाल आता छानसं सुंदर गणपती काढून तयार करून घेतलेला आहे. खालच्या बाजूला जास्वंदीच्या फुलं काढलेला आहे आणि आजूबाजूला कमळच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूला सुद्धा मी जास्वंदीच्या फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घेतलेला आहे आणि सगळं रंग भरून तयार झालेला आहे. आता मध्ये सेंटरमध्ये मोरपंखीचे रंग भरून तयार करून घेत आहे. किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि आता पूर्णपणे आपला रांगोळी तयार झालेला आहे. खूप सुंदर गणेश जयंती स्पेशल रांगोळी कशी वाटली तुम्हाला, आवडली का नाही? आवडला असली तर नक्की एक लाईक करा. आणि आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. खूप सुंदर सुरेख रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडला असले तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा. Thank you.